एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असा विश्वास त्यांचे भाऊ Prakash Shinde यांनी व्यक्त केलाय. ठाण्यामध्ये मतदानासाठी ते आले होते आणि आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी त्यांच्याशी बातचीत केली, पाहूया.
मतदानाच्या बूथ केंद्रावरती आता एकनाथ शिंदेचे मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाऊ Prakash Shinde आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय वाता वातावरण आहे? लोक पहिल्या सकाळपासून रांगा लावत आहेत आणि पुढची गणित काय असणार आहे?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं हे चुनाव क्षेत्र आहे आणि ते भरभरून म- मतदान होईल ते आम्हाला अपेक्षा आहे. आणि आता सुरुवात झालेली आहे. साहेब आता एक दीड तासामध्ये येतील आणि मतदानाला चांगली सु सुरुवात होईल.
काय वाटतं, वातावरण पाहता कोणाची सत्ता येईल पुन्हा?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे प साहेबच मुख्यमंत्री येतील, कारण की स- साहेबांनी दोन वर्ष अडीच वर्षामध्ये काम भरपूर केलेलं आहे आणि maharashtra लोकांना बी पाहिजे की शिंदे साहेबच आले पाहिजे, कारण निर्णय जे फास्ट करतायत ते लोकांनी दोन वर्षामध्ये जे पाच वर्षाचं काम केलेलं आहे, तर पाच वर्ष अजून भेटले तर पंचवीस वर्षाचं काम करतील, अशा लोकांची मागणी आहे, म्हणून शिंदे साहेब येतील असं आम्हाला अपेक्षा आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच होतील आम्हाला एवढी आशा आहे, आमच्या मतदाराला आशा आहे, maharashtra जनताला आशा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट हरीशसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.
Zee twenty-four Taas.